एकविरा माते की. हा बीन पिना बीन पिणाऱ्यांचा बीन पिणाऱ्यांचा चेस आहे चालू. हबीबी कम टू दुबई. नमस्कार मंडळी, मी Satish Mhatre मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज आपण निघालेलो आहोत एकविरा कारल्याला. तर आमचा ग्रुप आहे, तर हा वर्ष आमचा पंचवीसवा असणार आहे. तर आत्ता आम्ही निघता निघता आधी नारळ फोडणार आहोत आणि कोण कोण आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवतो. तर फुल धम्माल येणार आहे, तुम्ही ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, व्हिडिओला फुल मजा येणार आहे. तर हे बघा कोण कोण असणार आहे आपल्या ट्रिपमध्ये. हा पंचवीसवा वर्ष आहे आमचा
आणि पंचवीस वर्षी पंचवीस वर्षाची धमाल करणार आम्ही. पंचवीस माणसं माणसं थांबलेले आहेत.
आणि जेव्हा आम्ही ट्रिप काढली होती तेव्हा पंचावन्न माणसं होतो.
हाय माऊलीचं!
उदा उदा एकविरा माते की, एकविरा माते की जय. फोर झिरो मोरया. आणि आम्ही हा गाडीला नारळ फोडून आम्ही आता निघतो तुम्हाला. त्यानंतर आमच्या शूट असतील गाडीतल्या. संतोष ठाकूर इथं असणार आहे आणि गाडीत फुल धमाल येणार आहे. आणि आता मध्ये संदीप घरतची एंट्री झालेली आहे.
अरे जीन्स घालून काय आता गौऱ्याच्या जीन्स घालून
जास्तावरून जास्तावरून आलेले आहेत वाजेकर शेठ आणि दर्शन घरत.
चला या दर्शन माग दर्शन माग डायरेक्ट.
तर
वहिनी इकडे नाही, वहिनी इकडे नाही
नंतर नको भांडणार बाबूंना.
काय?
वहिनी घरी आहे तिकडे.
नाही जायचं थांब तू चुकतो माझ्या.
ए वडापावची चोरी आली अन्नपूर्णवाल्याची, शटर तोडलाय त्याचा. हा, सकाळी त्याच्याकडे गेलो ना.
त्याला काय
मी त्या तीन वडापाव खाऊ शकतो.
का ते
का?
नाही तोड तरी चांगला येईल. हे पाव आहे का? अरे ते पाव जर चांगली क्वालिटी क्वालिटी असलं पाव द्या आईला सगळं पाव पाव.
साईज बघ, साईज.
कोण लग्नाचं आहे?
पॉम पॉम.
बाहेर बाहेर ती घरून घ्यायला मोठ्या पेक्षा पन्नास किलो म्हणून सांगते, कोणाला पाठवा पाहिजे लोक.
याच्यात दमणे आला, लूल झाला लूल.
तर संतोष, या आपल्या पंचवीसव्या वर्षात ट्रिप चाललेली आहे, तर आपल्या ट्रिपबद्दल काय सांगशील तू?
नमस्कार.
नमस्कार, मी संतोष ठाकूर, Satish Mhatre या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. सन एकोणीसशे नव्याण्णव साली कार्ला ट्रिपला आमची सुरुवात झाली आणि आता हा पंचवीसवा वर्ष, सलग पंचवीस वर्ष आम्ही कार्ला ट्रिपला येतोय, कार्ला ट्रिपला येतोय. तर या ट्रिपला आज बेलपाडा गावातील आणि जासई गावातील मित्र सा समाविष्ट आहेत. तरी पण काही मित्रांना आम्हाला यायला मिळाला नाही, काही प्रॉब्लेम असेल त्यांना, होम मिनिस्टर कदाचित पाठवत नसतील घरातनं, असतात काही काहींचे काही प्रॉब्लेम. पण यामध्ये जासई गावचे दोन आमचे खास मित्र सचिन ठाकूर उर्फ छोट्या आणि श्रीकांत म्हात्रे उर्फ शिक्या हे दोघे जण आमचे जिवलग मित्र होते. आमच्या प्रत्येक वर्षी ट्रिपला ते सोबत असायचे. ते आता आम्हाला सोडून गेलेत, तरी आम्ही दोन मिनिटं त्यांना श्रद्धा श्रद्धांजली देतो. Miss you Sachin, miss you Shrikant, Miss you.
Miss you.
तरी पण सांगायचं झालं तर पंचवीस वर्ष कुठलाही गालबोट न लागता या ट्रिपला सक्सेसफुल बनवण्यात जे मित्रांचा हात आहे हे मी तुम्हाला आवर्जून सांगू शकतो की अशी ट्रिप कधी झाली नसेल. पंचवीस वर्षात कुठलाही गालबोट या ट्रिपला लागलेला नाही. अत्यंत सक्सेसफुल असं ट्रिप झालेलं आहे. आणि मी सतीश म्हात्रेचं या कारणाने स्वागत करतो की तो आम्हाला यूट्यूबवर दाखवणार आहे आणि टीव्हीवर आणणार आहे, हे आमचं भाग्य. आणि या टी शर्टचा स्पॉन्सर म्हणून एक Satish Mhatre यांनी आम्हाला टी शर्ट स्पॉन्सर केलेले आहेत, तरी त्याचा खूप खूप आभार. या ट्रिपची धमाल तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की जरूर पहा, शेवटपर्यंत पहा. एकवीरा आई की महाराज की जय.
आयो आयो.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटाली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आणि मी एक स्पेशल सांग, माझ्या मित्रांसाठी दोन गाण्यांचे शब्द बोलतोय चारोळ्या, त्या तुम्ही ऐका माझ्याकडून. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
हे बघा कलेट, कलेटची साईज बघा, इतके मोठे कलेट घेतले. हे दाखवतो तुम्हाला साईज हातावर. ही बघा कलेट किती मोठे आहेत बघा. किरण किरण साफ करते बघा कलेट. हे आम्हाला हे सर्व फ्राय बनवायचे आहे सध्या आता सुरुवातीला चाकण्याला. आणि कोलबी घेतलेले चार किलो. आणि हा बघा दहा किलो मटण आहे आमचा, दहा किलो ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. पापलेटची कटिंग बघा. तर आम्हाला मित्रांना कोणाला जमत नाही कापा कटिंग करायला, तर आमच्या बाजूलाच रूम आहे मावशींची, त्यांनी सांगितलं का मी कटिंग करून देते ते. तर मावशी कुठले तुम्ही? हा कुला कुलाबा. किरण कापत होता पण किरणला नीट जमला नाही, तर मावशीने घेतला. आणि ही बघा कटिंग बघा, हे बघा कशी कटिंग आहे. आजी तुम्ही कुठल्या? मुलगी आहे का तुमची ती? हे बघा त्यांची कटिंग करण्याची पद्धत बघा, आम्हाला जमला नसता.
नसता जमला.
नसतं जमलं, कारण आम्ही कसं करणार, आम्हाला बायका काम करून देत नाही.
काय? हा, नसता जमला.
बायका काम करणार तिकडे.
दाखवली.
कोलबी घेतली का कोलबी?
आणि या साईडला कोलबी घेतलेली आहे साफ करण्या साफ करायला. किरण म्हात्रे या ट्रिपला येत नव्हता, पण त्याला आम्ही घेऊन आलोय.
नाही ते ते याच तीन हजार साडेतीन
ही कोलब्यांचं
अडीचशे रुपये,
तीन हजार रुपये
सोडा सोडा बनवतात.
अरे अडीचशे रुपये एक्स्ट्रा घेतले त्यांनी, मला बोलले ते.
काय तर ते कलेटात ना हजार दीड हजार रुपये माग या किलो.
पंकज पाटील आहे तिथं, भाई पाटील आहे, कोलबी साफ करतोय उगरवाला. आणि आता जर तुम्हाला बेलपाडा बेलपाडा गावात जर तुम्हाला मच्छी पाहिजे असते,
मच्छी पाहिजे असेल बेलपाड्यात तर बिंदास या, कोलबी भेटेल, चांगली कोलबी, झिली कोलबी चारशे चाळीस रुपये किलो.
ओके. आणि हो, बाजूला संतोष ठाकूर आहे,
एक कांदा कापता
प्रितेश पाटील पण आहे बाजूला, आणि पी के म्हात्रे. आणि वाजे वाजेकरनी हातात घेतलेला आहे कोथिंबीरीचा जुरा. हे बघा,
आणि पल्या चमचा,
पल्या चमचा. संतोष ठाकूर नुसता वाटतं. संतोष ठाकूर हो.
संतोष ठाकूरला आणले काकडी.
आता फ्राय होत आहे आमचे, हे बघा.
हे आई झोपी मसाला
तर इथं संदेश म्हात्रे बघा कांदा कापताना. घरी या यामधला कोणच कोण घरी काम करत नाही, परंतु इथे आल्यानंतर सर्वांना काम करायला लागतंय. ग्रामपंचायत सदस्य असून सुद्धा त्यांनी कोलबी साफ केलेली आहे. तर हा आमचा म कुक कुक आहे, ॲटम बनवणारा संतोष घरत. दर्शन घरात जास्त आहे. काय करत आहे? लसूण लसूण दिसतात. अण्णा आहे सोबत लसूण निसाला. जाम प्रितेश सुद्धा आहे लसूण निसाला त्यांच्यासोबत.
घरी काम नाही केला, घरी आज काम नाही केला.
हा, घरी कधी आयुष्यात त्यांनी लसूण काय कांदा सुद्धा बघितला नसेल, पण इथं आल्यानंतर सर्वांनी हात लावतात मात्र. हा, घरात जेवल्यानंतर सुद्धा ग्लास उचलत नाही, पण इथं आल्यानंतर
ग्लास दे उचला, ग्लास पाण्याचा ग्लास दे उचला, ग्लास घरी.
हा
नवीन दुसरं आला की नवीन दुसरं आला ना
आला लसूण पेस्ट वर्षी. आला लसूण. आला लसूण पेस्ट.
खाशीव ना ते खातूच राहशील.
लसूणवाले तिकडे, लसूणवाले तिकडे आहेत, कसं करतात?
Satish Mhatre singer YouTuber एक स्पेशल डिश आम्हाला बनवून देणार आहे, तरी ती टेस्ट करून आम्ही त्याला सांगणार, त्याचा आम्ही रिझल्ट नंतर देणार आहोत.
कोणालाही मच्छी पाहिजे बेलपाडे गावामध्ये, बेलपाडे गावात सुमन कोळी मच्छी आणला गेला आहे.
एक नंबर मच्छी,
एक नंबर मच्छी सुमन कोळी, सुमन कोळी.
एक नंबर मच्छी आणलेली आहे. एक नंबर आहे ना. आता तुम्हाला कलेट फ्राय तुम्हाला दाखवणार आहे मी. कलेट फ्राय हे बघा.
हे पेंडा इकडे पेंडा.
बस. हा सध्या बद्दल. हा बिन पिना बिन पिणाऱ्यांचा बिन पिणाऱ्यांचा चेस आहे चालू. बिन बिन पिणाऱ्यांचा चेस
Yes, yes, Satish Mhatre YouTuber.
बघा. तोंडी लावा काय होतंय बघा. नलिया.
I can't understand. It's very nice to you, very, very tasty and mutton.
आता मंडळी बसलेली आहे आमची. कोण दारू पित नाही. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, कोण दारू नाही पित.
एक नंबर बाटपांचा नाही, ताजा आहे. एक नंबर ताजा आहे.
एक एक नंबर मच्छी आणली. ठीक आहे, ताजा आहे ताजा. आणि बाजूला दर्शन करत दर्शन करत बनवतोय. फ्राय फ्राय होत आहे. ही बघा, हे बघा फ्राय चालू आहे. मसाला लागणार नाही तसंच असेल. तर बाजूला आमचा मटणाचा टोप शिजतोय. मटण बघा. मटण
मसाला लागलाच नाही.
हा
मसाला कुठे लागलाय?
मसाला तसा राहील का?
कॉर्नफ्लॉवर वगैरे लावून घे ना त्याला, कॉर्नफ्लॉवर वगैरे घे लावून.
हा वाजेकरनी सगळी बटाटी सोडली बघा. बघा.
तर इथे घेतलेले आम्ही कोली कॅप. तर आता चाललो आम्ही आजच्या दर्शनाला. हे बघा, सर्वांनी कोली कॅप घातल्यात, कोली कॅप घातलेली आहे सर्व.
बाहेर
आधी वावळ्याशी आलेला आहे, बोचकीशी आलेला आहे.
होय.
वाजेकर काय वाजेकर
काय
यो वाटे अलिबागच्या अलिबागची वाटे यो अलिबागचा.
वाजेकर काय
हे भारी उलट थंडी नाही लागायची अजून.
हा मस्त. आता पावसात जाणार ना आपण, गरम गरम पण येईल.
सदानंदाचा
एकविरा माते की एकविरा आयो आयो एकविरा माते की एकविरा माते की आयो आयो एकविरा माते की एकविरा माते की एकविरा एकविरा माते की. तर मग धबधबा किती वाहते बघा. दर्शन आहे, भरपूर धबधबा वाहते इथं. आई माऊलीचा, आई माऊलीचा. हे बघा, आता पाऊस भरपूर लागलेला आहे, तरी पण आम्ही इथं दर्शनासाठी आलेलो आहोत. आता तुम्हाला आईचा धबधबा दाखवतो, आईचा धबधबा.
माते की एकविरा माते की एकविरा माते की जय. बोल आमच्या. हा मित्रांनो, मित्रांनो तुम्ही कुठला? वाशीवाडा. त्यांची यात्रा खूप फेमस आहे आणि निनगुटांची यात्रा ना एकदम फेमस यात्रा, नक्की तुम्ही जा. तर बघा आमचे आता आम्ही कोंबडा सोडणार आहोत एकविराईला. किरण आईला कोंबडा. एकविरा माते की आया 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 एकविरा माते की जय. हे बघा इथे बघतो. आई माऊलीचा, आई माऊलीचा. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच धमाकेदार व्हिडिओमध्ये. तर चला बाय.